नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वर्षातील पहिल्या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मुलांसाठी कोणता विशेष आणि प्रभावी उपाय करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया किंवा ओम गण गणपतये नमः लिहायला विसरू नका. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवताचा दर्जा आहे. गणपती पूजेसाठी चतुर्थी तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात एक विनायक चतुर्थी तर एक संकष्टी चतुर्थी येते. या दोन्ही तिथीला गणपतीची विधिवत पूजा केली जाते. मान्यतेनुसार असे केल्याने भक्तांना गणपतीची विशेष कृपा लाभते. गणपतीला एकदंत, गणराज, विघ्नहर्ता अशा विविध नावाने पूजले जाते. नावाप्रमाणेच विघ्नहर्ता हे भक्तांचे दुःख दूर करतात. मान्यतेनुसार अंगारकी संकष्टी चतुर्थीला विघ्नहर्ताची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीची प्रत्येक इच्छा सुद्धा पूर्ण होते. हे व्रत केल्याने आपल्या मुलांचे कष्ट दूर होतात, दीर्घायुष्य प्राप्त होतं. पंचांगानुसार वर्षातील पहिली अंगारकी संकष्टी चतुर्थी मंगळवारी म्हणजे सहा जानेवारी रोजी सकाळी सात वाजून एक मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी बुधवारी म्हणजे सात जानेवारी रोजी सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार सहा जानेवारी रोजी अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. या दिवशी आपल्याला पूजा करायची, व्रत करायचे, पण त्याचबरोबर काही विशेष उपाय सुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगाचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होईल. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील किंवा नोकरी किंवा व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, दिवसभर उपवास करावा, गणपती बाप्पांची षोडशोपचार पूजा करावी, शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी आपल्याला अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. तुम्ही एक वेळा, अकरा वेळा किंवा एकवीस वेळा अथर्वशीर्षाचं पठण करू शकता. तुम्हाला अथर्वशीर्षाचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा सुद्धा एकशे आठ वेळा जप केला तरीही चालेल. त्यानंतर हे जे तीर्थ आवर्जून आपल्या मुलांना आपल्याला प्यायला द्यायचं आहे. असं केल्याने आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पाच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर आपल्यावर आपल्याला ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षता, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुम्ही जर मोदक बनवले असतील तर मोदकाचा नैवेद्य अर्पण करा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालेल. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना आवर्जून आपल्याला अर्पण करायच्या आहे. जसे की गणपती बाप्पाला दुर्वा अतिशय प्रिय आहे, जास्वंदाची फुलं अतिशय प्रिय आहे, तर ह्या सर्व वस्तू आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर दुर्वा आणि जास्वंदाचं फूल जे आहे ते आवर्जून आपल्या मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना अर्पण करायला लावायचं आहे.
तसंच आपल्या मुलांना जेव्हा आपण गणपती अथर्वशीर्षाचं पठण करणार आहोत तेव्हा आपल्या मुलांना बाजूला बसवायचं आहे. त्यांनी श्रवण केलं तर तरी त्यांना त्याचा खूप लाभ प्राप्त होतो. त्याचबरोबर मुलांकडून सुद्धा तुम्हाला काही सेवा करून घ्यायची आहे. तुम्ही एकशे आठ वेळा मुलांकडून ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करून घ्यायचा आहे. आता तुमची मुले लहान आहेत, एकशे आठ वेळा बोलणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी त्यांच्याकडून या मंत्राचं पठण हे करून घ्यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी चंद्रदर्शनाचं सुद्धा विशेष महत्त्व आहे. चंद्रोदयाची वेळ ही आपल्याला पाहायची आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. नैवेद्य दाखवायचा आणि चंद्रदर्शन घेतल्यानंतरच आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे आणि गणपतीची आरती म्हणायची आहे. जास्वंदाचं फूल आणि दुर्वा वाहून आपल्याला उपवासा सोडायचा आहे. आणि मंगळवारी म्हणजे अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय जो आहे तो नऊ वाजून बावीस मिनिटांनी होणार आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे तर हा उपाय आपल्याला अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यापासून तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहेत. जे आपण एकशे आठ हिरवे मूग घेणार ते व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायचे आहे. ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. तर एकशे आठ हिरवे मूग आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे, जर आपली मुले लहान असतील आहेत आणि ती फार फार चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल, आजारी पडत असतील किंवा आपली मुलं खूप शिकलेली असतील पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, त्यांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील किंवा इतरही आपल्या मुलांच्या कोणत्या समस्या असतील तर आवर्जून प्रत्येक आईने हा उपाय, प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एकशे आठ हिरव्या मुगाचे दाणे घ्यायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला एक हिरव्या रंगाचं कापड सुद्धा घ्यायचं आहे. आता तुम्हाला दोन मुलं असतील तर तुम्हाला दोन वेळा म्हणजे एकशे आठ एकशे आठ हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि दोन तुम्हाला हिरव्या रंगाचे वेगवेगळे कापडही घ्यायचे आहेत. एका मुलाच्या उपायामध्ये ज्या मुला वस्तू वापरल्या आहेत त्या आपल्याला दुसऱ्या मुलाकरता वापरता येणार नाहीत. दोघांकरता वेगवेगळ्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. संध्याकाळी हा उपाय सुरू करण्याच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघराजवळ दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. देवाची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप अर्पण करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर फुल अर्पण करून घ्यायचं आहे. स्वतःला सुद्धा आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जो हिरव्या रंगाचा कापड आपण घेतला होता तो गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. आसन घेऊन आपल्याला देवघरामध्ये देवघराजवळ बसायचं आहे. आता जे एकशे आठ मुगाचे दाणे आपण एका वाटीमध्ये घेतले ती वाटी सुद्धा आपल्याला घेऊन बसायचं आहे. आपल्याला ते एकशे आठ मुगांमधून एक मूग आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गणगणपते नमः म्हणायचं आहे. आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि आपल्याला तो जो दाणा आहे तो त्या हिरव्या रंगाच्या कापडावर ठेवायचा आहे. पुन्हा दुसरा मुगाचा दाणा आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि इच्छा बोलून हा मुगाचा दाणा जो आहे तो त्या हिरव्या रंगाच्या कापडावर आपल्याला ठेवायचा आहे. अशा रीतीने आपल्याला एकशे आठ वेळा ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा आपल्याला मुगाचे दाणे जे आपल्या मनातली इच्छा बोलून त्या हिरव्या रंगाच्या कापडावर ठेवायचे आहे. त्यानंतर आपण हे जे मूग हिरव्या रंगाच्या कापडावर ठेवले, त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायची आहे. त्यानंतर हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे विघ्न आहे, दोष आहे, अडचणी आहे, संकट आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थना करायची आहे. अगदी पाच मिनिट आपल्याला ही पोटली गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायची आहे. त्यानंतर ती पोटली तिकडून उचलून आपली मुलं जिथं झोपतात, आता तुमचा एक मुलगा असेल तर त्या मुलाच्या उशाखाली आपल्याला ही पोटली जी आहे ती आपल्याला ठेवायची आहे. दोन मुलं असतील तर दोघांच्या उशाखाली वेगवेगळ्या पोटल्या आपल्याला ठेवायच्या आहेत. आता तुमची मुले शिक्षणानिमित्त बाहेर आहेत, घरी नाहीत, मग हा उपाय कसा करायचा? तर याच पद्धतीने आपल्याला त्या मुगाच्या दाण्यांना अभिमंत्रित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ती पोटली आपल्या मुलांची जी पण वस्तू असेल, जसं की फोटो असेल, त्यांची बॅग असेल किंवा इतरही त्यांचं कोणतं सामान असेल तर त्याच्यासमोर आपल्याला ती पोटली जी आहे ती ठेवायची आहे. आता ही पोटली संपूर्ण रात्रभर आपल्याला मुलांच्या उशाखालीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसरा दिवस आहे बुधवार, बुधवारी आपल्याला उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर ही पोटली तिकडनं उचलायची आहे. त्यानंतर ही पोटली घेऊन जायचं आपल्याला आपल्या जवळ असणाऱ्या एखाद्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. त्याचबरोबर गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या दुर्वा, जास्वंदाचं फूल, गोडाचा नैवेद्य सुद्धा आपल्याला बरोबर घेऊन जायचा आहे. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षता अर्पण करून घ्यायचे आहेत, दुर्वा अर्पण करून घ्यायचे आहे, जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे आणि ही पोटली आपण घेऊन गेलो आहे ती पोटली आपल्या मुलांची इच्छा किंवा ज्या पण समस्या आहेत त्या बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जर तुम्ही अंगारकी संकष्टी चतुर्थी दिवशी केला तर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट हे साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. त्याचबरोबर त्यांची कठीणातली कठीण इच्छा सुद्धा पूर्ण करतील. तर अशा प्रकारच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वर्षातील पहिल्या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मुलांसाठी कोणता विशेष आणि अत्यंत प्रभावी उपाय करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये ओम गणप ओम गणगणपते नमः किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. धन्यवाद.